पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित एक चित्रपट येत आहे, परंतु अपेक्षा आपल्या सगळ्या पूर्ण होणार का? पुन्हा शिवाजी राजे भोसले ह्या चित्रपटाचा टीजर रिलीज झालेला आहे, जो की महेश मांजरेकर सरांनी डिरेक्ट केलेला आहे, ज्याची कथा आणि पटकथा सुद्धा त्यांनीच लिहिलेली आहे. ह्याच चित्रपटाचा पहिला भाग आला होता, जो की marathi ह्या विषयावर होता आणि ह्यावेळेस दुसरा भाग डिरेक्टर महेश मांजरेकर यांनी शेतकरी आत्महत्या ह्यावर आधारित असणार आहे असं कुठेतरी दिसत आहे टीजरमध्ये. चला तर मग पाहूयात की विस्तारित टीजर कसा आहे. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर पुन्हा शिवाजी राजे भोसले ह्या चित्रपटाचा टीजर रिलीज झालेला आहे आणि सर्वात पहिलं सांगतो की कॉन्सेप्ट एकूणच काय दिसतीये मला जसं वाटतंय, तर कॉन्सेप्ट अशीच आहे की एक शेतकरी कुटुंब आहे, त्यातील एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्याची मुलं बाळ जी आहेत ती पोरकी झाली आणि त्यातलीच एक मुलगी छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा हाक मारते, राजे ओ राजे तुम्ही या म्हणून, आणि मग छत्रपती शिवाजी महाराज येतात आणि मग पुढे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये कसे बदल घडवतात आणि पुढे शेतकरी आत्महत्या कशा थांबतात, हे सगळं ह्या चित्रपटामध्ये किंवा टीजरमध्ये दिसत आहे. आता काय काय आवडलं या टीजरमध्ये, तर जेव्हा पहिला ती मुलगी आवाज देते की राजे ओ राजे, आणि मग लगेचच जो सीन आहे की पिंडीवर जो अभिषेक होताना दाखवला दुधाचा आणि पाठीमागे राजे बसलेले आहेत, तर तो वाला सीन खूप आवडला मला, ते व्हिज्युअल्स खूप छान वाटले. त्यानंतर मुलगी जेव्हा राजे ओ राजे म्हणून पळते तो वाला सीन, जो डोंगराळ भाग दाखवलेला आणि इंद्रधनुष्य, तो वाला सीन खूप आवडला. त्यानंतर जो डायलॉग आहे की छत्रपती शिवाजी महाराज, जो की siddharth Bodke यांनी तो रोल निभावलेला आहे आणि जेव्हा ते डायलॉग म्हणतात की माझा बळीराजा तर स्वराज्यातलं खणखणीत नाणं होतं, तर तो वाला डायलॉग मला खूप आवडला आणि डायलॉगची जी फेक आहे, डायलॉग डिलिव्हरी जी आहे ती पण खूप आवडली. आणि ॲज अ Chatrapati shivaji maharaj siddharth Bodke यांना जर का 10 पैकी गुण द्यायचे तर मी त्यांच्या लुकला देईन 10 पैकी 6 मार्क्स. अजून जास्त जवळ गेला असता, पण ऑफकोर्स आपण चित्रपट पाहिला नाही, त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी दिसतील आपल्याला. त्यानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा घोड्यावर बसून येतात तो वाला सीन खूप जबरदस्त वाटतोय आणि व्हिज्युअल्स खूप छान वाटतात त्यामधले. आता जर का डिरेक्शन बद्दल म्हणायचं तर महेश मांजरेकर सरांच्या डिरेक्शन बद्दल मी खरंच मला अजिबात डाऊट नाहीये त्यांच्या डिरेक्शन बद्दल, कारण ह्या आधी जुनं फर्निचर हा चित्रपट पाहिला होता, इतकी सुंदर कथेची मांडणी होती आणि इतकं सुंदर डिरेक्शन होतं की खूप आवडला होता तो चित्रपट आणि त्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे माझ्या डिरेक्शन आणि कथेच्या बाबतीमध्ये. त्यामुळे मला वाटतं की टीजरमध्ये तर आपल्याला तेवढं दाखवलं नाही, पण डिरेक्शनच्या बाबतीत महेश मांजरेकर सर नक्कीच आपल्याला निराश करणार नाहीत. आणि जे आवडलं नाही ते आता तुम्हाला सांगतो. तर पहिलं म्हणजे जे डायलॉग बोलले गेलेत ते डायलॉग जेव्हा विदाऊट हेडफोन ऐकतो आपण तेव्हा ते आउटसिंक होत आहेत, म्हणजे कुठेही मॅच होत नाहीयेत. म्हणजे असं वाटतं की एक डायलॉग बोलतात आणि मग आपल्याला ऐकायला, तर जेव्हा स्पेशली हेडसेट लावत नाही तेव्हा, त्यामुळे ते आउटसिंगमुळे तो फील येत नाहीये डायलॉगला. अजून छान वाटलं सर का ते सिंकमध्ये असतं, तर मला वाटतं कुठेतरी डबिंगमध्ये मिस्टेक झाली आहे, तर ती डबिंगची मिस्टेक व्हायला नव्हती पाहिजे, कारण आपण एवढा मोठा लार्जर दॅन लाईफ एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण चित्रपट करतो, तर ते ही मिस्टेक नाही व्हायला पाहिजे माझ्या मते. तर ती थोडीशी मिस्टेक वगळता आली असती आणि चांगलं जर का ते व्यवस्थित केलं तर अजून छान वाटलं असता टीजर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे डायलॉग डिलिव्हरी आहे ती चांगली आहे, पण थोडं हार्श होतं कुठेतरी, म्हणजे जास्तच ओरडा ओरड वाटतेय असं वाटतं. तर हेच काही गोष्टी होत्या छोट्या मोठ्या ज्या आवडल्या नाही, परंतु त्या सुधारता येतील. आत्ताशी तर टीजर आहे, ट्रेलर वगैरे यायचा बाकी आहे, त्यामुळे त्या सुधारता येतील. त्यामुळे एकूणच टीजर खूप छान वाटतोय, एडिट पण खूप छान झालेलं आहे टीजर. फक्त एवढंच की काही तो जो आउटसिंग झालाय, जो डब करताना आवाज, तर तो थोडा सुधारता आला असता असं वाटतं. तर बाकी तर गोष्टी खूप छान वाटल्या आणि थोडा फील देतोय. ऑफकोर्स त्या अपेक्षा पूर्ण होतील, जसं मी सुरुवातीला म्हटलं, हेच आपण होप करूयात. आणि हेच होतं माझं रिव्ह्यू ह्या टीजरबद्दल. तुम्हाला टीजर कसा वाटला ते नक्की सांगा. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपला यूट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा. आणि last but not the least, स्वतःची, अरे विसरताय काय, काळजी घ्या.